संस्कृतमध्ये असं म्हटलंय, कृतघ्ने नास्ती निष्कृती. याचा अर्थ असा आहे की कृतघ्न माणसाला प्रायश्चित्त नाही, ज्याला उपकाराची जाणीव नाही अशाच्या चुकीला माफी नाही. अशाच प्रकारचं कृतघ्नपणाचं वक्तव्य एसंशी गटाच्या आमदार महोदयांनी काल केलं. ठाकरे हा ब्रँड असता तर बाळासाहेब असतानाच 288 आमदार निवडून आले असते, असं वक्तव्य करणाऱ्या या आमदार महोदयांना स्वतःच्याच इतिहासाचा मात्र विसर पडलेला आहे. परंतु बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील जनता आणि महाराष्ट्रातील जनता हे विसरलेली नाही की 1999ला तुम्ही विधानसभेची निवडणूक लढलात आणि पराभूत झालात, 2004ला तुम्ही विधानसभेची निवडणूक लढलात, पराभूत झालात, 2014ला तुम्ही विधानसभेची निवडणूक लढलात, पराभूत झालात. ज्यावेळी 2019 साली शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तुम्हाला उमेदवारी दिली, ठाकरे हा ब्रँड तुमच्या मागे लागला, त्यावेळी पहिल्यांदा महाराष्ट्राच्या विधानसभेची पायरी तुम्हाला चढता आली, अन्यथा तुम्हाला पराभवच दरवेळी पत्करावा लागला. हा इतिहास तुम्ही विसरला असाल, बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील जनता विसरलेली नाही. ज्या एसंशी गटाला असं वाटतं की ठाकरे हा ब्रँड नाही, त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आणि फोटो वापरणं सोडून दिलं पाहिजे.